नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, उबाठा सेनेमध्ये फार मोठे बदल होणार अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये महाराष्ट्राच्या, आणि होऊ शकतात, कारण अलीकडेच आपल्याला माहिती आहे की <clears throat> Maharashtra विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये उबाठाला काय फारसं यश मिळालं नाही. त्याच्यामुळे एक विचारमंथन जे आपण म्हणतो ते निश्चित झालं असणार पक्षामध्ये. तर त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> अलीकडेच कोकणातले दोन नेते आहेत, विजय साळवी आणि भास्कर जाधव, विशेषतः भास्कर जाधव यांनी जे काही नाराजी व्यक्त केली शिवसेनेबद्दल किंवा उबाठाबद्दल, त्यांनी ह्या सगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि असं म्हणतात की फार मोठ्या प्रमाणावरती नवीन नेतृत्व पुढे आणायची तयारी उद्धव साहेब करत आहेत. आता या संदर्भामध्ये एक दोन तीन गोष्टी मित्रांनो आपल्याला पाहाव्या लागतील. एकतर हे जर बदल होणार असतील शिवसेनेमध्ये तर दोन गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतात की त्या अडथळा ठरू शकतात. एक तर जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत बाळासाहेब जे म्हणायचे तो शब्द शेवटचा असायचा, त्याच्यावरती अपील नसायचं. पण अलीकडे गेल्या काही वर्षापासून आपण पाहिलं असेल तर उबाठामध्ये संजय राऊत यांच्या शब्दालाही तितकंच महत्त्व आलेलं आहे जितकं की उद्धव साहेबांच्या. आणि अनेकांना ते रुचलेलं नाही शिवसेनेमध्ये, पण ही वस्तुस्थिती आहे की संजय हा संजय राऊत ही व्यक्ती शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांनंतर आज दुसऱ्या नंबरला आहे. आणि अनेक गोष्टी ज्या आहेत असं दिसतं की उद्धव साहेब त्यांच्या विचाराने किंवा त्यांच्या कलाने करतात. विशेषतः हे जे काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जाण्याचं जे काही प्रकरण झालं शिवसेनेमुळे शिवसेनेमध्ये आणि त्याच्यामध्ये शिवसेनेची जी काही पिछेहाट झाली त्याला संजय राऊत कारणीभूत आहेत असं आपल्याला वाटतं. मध्यंतरी त्यांना मारहाण झाली मातोश्रीवरती असंही ऐकण्यात आलं. माझ्यामध्ये तसं काही झालेलं दिसत नाही. असो, पण तरी एवढं मात्र निश्चित की जसं आपण म्हणतो की घटनाबाह्य किंवा एक जी काही एक व्यवस्था असते एखाद्या कौटुंबिक पक्षाच्या मध्ये, त्याच्या बाहेर जाऊन एक सत्ता केंद्र हे संजय राऊत यांच्या रूपाने शिवसेनेमध्ये किंवा उबाठामध्ये आहे हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. किंबहुना उद्धवसाहेब बरेच निर्णय जे आहेत ते राऊतांच्या कलाने घेतात हे आतापर्यंत दिसून आलेलं आहे आणि तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय करायचं हे त्याला ते स्वतंत्र आहेत. प्रश्न असा आहे की नवीन जो काही बदल होऊ घातलेला आहे उबाठामध्ये, त्याच्यामध्ये संजय राऊत यांचं स्थान काय असणार आहे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याशिवाय सुषमा अंधारे असतील, त्याच्यानंतर चतुर्वेदी मॅडम असतील, त्याच्यानंतर सचिन अहिरसारखे नेते असतील जे बाहेरनं इतर पक्षातनं शिवसेनेतनं आले, शिवसेनेमध्ये आले आणि ते आज फ्रंटला दिसत आहेत. म्हणजे जे प्रस्थापित शिवसेना नेते आहेत त्यांच्या बरोबरीने ही नंतर नेते मंडळी फ्रंटला दिसत आहेत आणि त्याच्याविषयी नाराजी असणंही साहजिक आहे, कारण कानामागून आला आणि तिखट झाला हे अनेकांना आपल्या वाटतं की आम्ही वर्षानुवर्ष एखाद्या पक्षात आहोत पण आणि हा एखादा माणूस नवीन आला आणि तो पुढे निघून गेला तर त्याचं वाईट वाटतं. आणि हे असं शिवसेनेच्या उबाठाच्या नेत्यांना वाटलं तर काही त्याच्यात चूक नाही आहे. पण हे ही अशी जी काही मंडळी आहेत अंधारेंसारखी किंवा चतुर्वेदी ह्यांच्यासारखी जी आहेत, ज्यांचा वरचष्मा दिसतो आता तरी, तर त्यांच्या बाबतीत काय निर्णय होणार आहे? त्यांना बाजूला सारून नवीन नेतृत्व आणलं जाईल. आता भाऊ तोरसेकर जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी विनायक राऊत वगैरे काही नावं घेतलेली आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे भाऊंचं की हा शिवसेनेत जर बदल होत असेल तर ह्याचं स्वागत करायला हवं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि हे योग्यच आहे, कारण एखादा पक्ष जर आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडवणार असेल तर त्याला आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि ते उबाठाचंही आपण सर्वांनी करायला हवं. आता प्रश्न आहे की विनायक राऊत यांच्यासारखे नेते असतील जे म्हटले जातात की त्यांनी पदं घेतलेली आहेत पण ती फारसं काम करत नाही शिवसेनेचं असं म्हटलं जातं. आता अंदर की बात आपल्याला माहिती नाही, पण प्रश्न असा आहे मित्रांनो की एक तर संजय राऊत, त्याच्यानंतर जी दुसरी फळी आहे सुषमा अंधारेंपासनं जी प्रियांका चतुर्वेदी वगैरे जे आहेत त्या मंडळींचं उद्धव साहेब काय करणार आहेत, त्यांना पिछाडीला घेऊन जाणार आहेत का आणि अगदी नवीन नेतृत्व समोर येणार आहे का हे बघावं लागेल. आणि मला अजून एक गोष्टीची तुम्हाला आठवण करून द्यायची असेल, म्हणजे जुने शिवसैनिक आहेत त्यांना हे माहिती असेल की बाळासाहेबांच्या काळामध्ये एक व्यवस्था अशी निर्माण करण्यात आलेली शिवसेनेमध्ये की गटप्रमुख नावाचा एक पद असायचं. आता हा गटप्रमुख म्हणजे कोण, तर तो सगळ्यात खालच्या लेवलचा जो शिवसैनिक असेल, म्हणजे एक स्तर असतो ना, उपनेते असतात, त्याच्यावरती नेते असतात, त्याच्याखाली अशा जे काही हे असतात, नेतृत्वाचे जे थर असतात किंवा जे काही प्रकार असतात, त्याच्यामध्ये गटप्रमुख हा शिवसेनेमध्ये अतिशय महत्त्वाचा समजला जायचा बाळासाहेबांच्या वेळी. आणि त्याचा फीडबॅक आणि त्याचं केलेलं काम किंवा त्याला दिलेली जबाबदारी ही फार महत्त्वाची समजली जायची. कारण हा गटप्रमुख हा अगदी खालच्या स्तरावरती लोकांमध्ये मिसळणारी व्यक्ती असायची आणि त्याला माहिती असायचं की काय होतं आहे शिवसेनेमध्ये आणि त्याच्याभोवती त्याचा जो गट असेल, असे अनेक गटप्रमुख असायचे. ही व्यवस्था जी आहे ती परत एकदा चांगल्या रीतीने जर कार्यरत झाली उबाठामध्ये तर मला असं वाटतं एक नवीन नेतृत्व उभं राहू शकेल. आपल्याला माहिती आहे की भाजपमध्ये अमित शहा यांनी पन्ना प्रमुख नावाचं एक पद आणलेलं आणि त्याचा खूप बोलबाला झाला. पण त्याच्या अगोदर फार पूर्वी बाळासाहेबांनी गटप्रमुख शिवसेनेमध्ये इंट्रोड्यूस केलेले आणि त्या गटप्रमुखांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, खूप चांगलं नेतृत्व त्याच्यातनं पुढे आलेलं आहे. तर उद्धव साहेब परत त्या गटप्रमुखांना महत्त्व देऊन काही नवीन नेतृत्व पुढे आणणार आहेत का, हे बघणं इंटरेस्टिंग असेल मित्रांनो. शिवाय अजून दोन गोष्टी मला असं वाटतं की उद्धव साहेबांना कराव्या लागतील. एकतर नाही म्हटलं तरी त्यांना परत एकदा कट्टर हिंदुत्वाची कास धरावी लागेल, कारण त्यांचा जो कोर वोटर आहे, मतदार आहे, तो हिंदुत्वाला मानणार आहे. तर त्या दिशेने त्यांना ते प्रयत्न करावे लागतील जर शिवसेना किंवा उबाठाला जर नवसंजीवनी द्यायची असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काही काळ तरी सत्तेच्या राजकारणापासून उबाठाला दूर ठेवावं लागेल. त्याची त्यांनी मानसिक तयारी केली आहे का, हा सगळ्यात मिलियन डॉलर क्वेश्चन आहे मित्रांनो, प्रश्न आहे. कारण हे जे काही बदल घडा घडवायचे आहेत किंवा ते घडवू इच्छित आहेत किंवा घडवतील, त्या दरम्यान त्यांना पूर्ण फोकस जो आहे तो संघटनेवर ठेवावा लागेल. अशावेळी जी सत्ता आहे ती काही काळ दूर राहिली तरी चालेल, पण संघटना अगदी खालपासून बांधणं हे जर महत्त्वाचं असेल तर सत्तेच्या राजकारणापासून त्यांना थोडंफार दूर राहावं लागेल. आणि हे जर बदल उबाठात जर घडून आले आणि उद्धव साहेबांनी जर घडवले तर निश्चितपणे उबाठाला चांगलं भवितव्य आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण नवीन नेतृत्व येईल, नवीन लोकं येतील, नवीन विचार येतील पक्षामध्ये आणि पक्ष नव्याने उभारी धरू शकेल असं वाटतं. बघू मित्रांनो, <clears throat> सुतोवाच तर झालेलंच आहे की शिवसेनेमध्ये उबाठामध्ये बदल होणार आहे. बघू उद्धव साहेब ह्याच्यावरती काय काय पावलं उचलतात ते बघणं इंटरेस्टिंग असेल. आपण वेळोवेळी चर्चा करू त्यावर. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.